आज आपण पाहणार आहोत एक क्विक पार्टी स्टार्टर. नमस्कार, स्मिता GSB ट्रेजरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कबाब बनवण्यासाठी मी इथे कॉर्न घेतलेले आहेत. एक अख्खं कणीस मोठं मी घेतलेलं आहे. इथे 2 चमचे चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. 2 तास अगोदर भिजवायची आहे ती डाळ आपल्याला. पाणी काढून घ्यायचं आहे त्याच्यातनं. त्यामध्ये वाटताना घालायचं आहे अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची. ही मिरची तिखटपणा जास्त असल्यामुळे मी कमी घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्याचप्रमाणे आपल्याला आणखी साहित्य लागणार आहे. इथे 1.5 चमचा मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. 1 चमचा बारीक चिरून पाव इंच आलं घेतलेलं आहे. 3 टीस्पून कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. 1 टीस्पून लसूण पावडर आहे. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही साधारण 5 ते 6 कळ्या लसणाच्या बारीक चिरून वापरू शकता. हा आहे बडीशेप पावडर आहे, 1 टीस्पून घेतलेली आहे. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद आहे, 1 टीस्पून गरम मसाला, लिंबू रस आहे 1 टीस्पून, अर्धा टीस्पून जायफळ पावडर आहे, अर्धा टीस्पून मिरी पावडर आहे. तुम्हाला जर जायफळ पावडरचा वास उग्र वाटत असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. 4 टीस्पून ब्रेड क्रम्स आहेत. चण्याची डाळ, आलं आणि ओली मिरची असं खरखरीत वाटून घ्यायचे आपल्याला. वाटलेल्याच डाळीमध्ये मी मकई वाटून घेतलेली आहे, त्याच्यात हिरवी मिरची पण आहे आणि आलं आहे. यामध्ये आता आपण एक एक मसाले घालून घेऊया. लसूण पावडर, आलं, गरम मसाला, कोथिंबीर, कांदा, चवीसाठी मीठ, लाल मिरची, हळद, बडीशेप पावडर, जायफळ पावडर आणि मिरी पावडर, लिंबू, चवीसाठी लिंबू रस, ब्रेड क्रम्स. आता हे सर्व सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इन केस हे एकत्र केल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा ह्याला जास्त पाणी सुटलेलं आहे, कारण ती मकई आहे तर जास्त पाणी सुटू शकतं, तर तुम्ही त्यामध्ये ब्रेड क्रम्स किंवा कॉर्नफ्लॉवर घालू शकता.
हे अशाच प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. ह्याच्यात मी आणखीन 2 ब्रेडचे ब्रेड क्रम्स तयार करून घातलेले आहे, कारण ह्याच्यामध्ये पाणी सुटत होतं कॉर्नला, त्यामुळे. आणि हे अशा तऱ्हेने ते तयार झाले. ह्याच्या आपण आता छोट्या छोट्या टिक्की वळवून घ्यायच्या आहेत. मी अशा प्रकारे कबाब बनवून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील आणि त्यांना इंटरेस्टेड अशा वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही हे कबाब बनवू शकता. आता हे मस्तपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. कबाब आपल्याला मोठ्या गॅसच्या फ्लेमवर ठेवायचा आहे, कारण आतमध्ये जे काही पदार्थ वापरले आहेत म्हणजे कॉर्न आणि डाळ ह्याला फारसा वेळ लागत नाही. मी परतून घेतले आहेत, छान मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि आता आपण दुसरी बाजू कुरकुरीत करण्यासाठी ठेवून देऊया. कबाब मस्तपैकी दोन्ही बाजूंनी कुरकुरीत भाजून झालेले आहेत. आता हे आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे कॉर्न कबाब मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत आणि आतूनही छानपैकी शिजलेले आहेत. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.